श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना माझ्या युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला गव्हाचं पीठ आणि साखर याच्यापासून मेहंदी काढून दाखवते. आवड होती मेहंदी काढायची आणि तेव्हा काही एवढे मेहंदीचे कोन वगैरे काही भेटत नव्हते, भेटत होते पण तेव्हा अशी आई काही आणून द्यायची नाही, कंटाळा करायची आणून द्यायला. तर आम्ही सण असला काही असला की अशीच मेहंदी घरी काढायचो, लगेच 5 मिनिटात मेहंदी रंगून जायची. म्हणजे कुठलंही टेन्शन नाही, रात्रभर ठेवायचं टेन्शन नाही आणि काहीच नाही. थोडंसं साखर घ्यायची, त्याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आणि मेहंदी काढायची. अति उत्तम मेहंदी अशी त्या पिठामुळे काढल्या जाते आणि रंगते सुद्धा, खूप छान असा कलर येतो. तर चला जाणून घेऊया की कशी काढतात ते गव्हाच्या पिठापासून मेहंदी. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण ऐका. हे बघा, तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि गव्हाचं पीठ हे तुम्हाला थोडंसं घ्यायचं आहे याच्यामध्ये एका प्लेटमध्ये, आणि याच्यामध्ये तुम्हाला 3-4 चम्मच साखर टाकायची आहे. 3-4 चम्मच साखर टाकायची आहे. आपण 4 चम्मच साखर टाकली. त्याच्यानंतर तुम्हाला तवा घ्यायचा आहे, गॅस पेटून घ्या आणि तवा घ्या. तर तव्यावरती तुम्हाला असं ठेवायचं आहे, तवा गरम होऊ द्यायचा आहे. एक खोल असं ताट घ्यायचं आहे, खोल ताट घ्या. हे बघा, कारण ते ताट तुम्हाला असं तव्यावरती ठेवायचं आहे. म्हणजे तव्यावरती ताट ठेवलं ना की त्याच्यातली जी वाफ आहे ना ती वाफ त्या ताटाला खालून लागली पाहिजे. हे बघा, असं ताट ठेवायचं आहे. तवा गरम झाल्यानंतर हे साखर आणि गव्हाचं पीठ एकत्र करा, एकत्र करा. एकत्र केल्यानंतर हे गव्हाचं पीठ आहे या तव्यावरती असं टाका. असं टाकल्यानंतर याच्यावरती असं ताट ठेवा आणि या ताटामध्ये पाणी टाका. या ताटामध्ये तुम्हाला पाणी टाकायचं आहे, म्हणजे जेणेकरून त्या साखरची जी आपण पीठ टाकलं त्याची वाफ आहे या ताटाला लागणार आणि मग या पाण्यामुळे ते पाणी गरम झालं की थोडा वेळ वाट म्हणजे 5 मिनिटं ठेवा. तुम्ही असे 2 ताटं घ्या, म्हणजे एक काढलं की परत तुम्ही दुसरं त्याच्यावरती ठेवू शकता आणि त्याच्यामध्ये हेच पाणी त्या ताटामध्ये टाकायचं. अशी 2 खोल ताटं घ्या.
माझ्याकडे एकच आहे खोल ताट, म्हणून मी एकच ठेवलं. तुमच्याकडे 2 असतील तर तुम्ही 2 घ्या, कारण लगेच पटापट मेहंदी तयार होईल आणि वाफ पण जास्त त्याची जाणार नाही आणि तुम्हाला वेळ पण लागणार नाही. नंतर ते पाणी तुम्हाला या टोपामध्ये काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर ताट असेल तर तुम्ही दुसरा ताट त्याच्यावरती ठेवायचं खोल आणि ते पाणी त्याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे दुसरी तुमचं मेहंदी तयार होईल. एक मेहंदी काढेपर्यंत दुसरी मेहंदी तयार होईल. आता माझ्याकडे एकच ताट आहे, त्याच्यामुळे मी हे पाणी परत याच्यामध्ये काढणार आणि गॅस कमी करणार. बघा, हे पाठीमागे पूर्ण वाफ तयार झाली ना, तर ही मेहंदी आहे. ही वाफ आपल्याला एका प्लेटमध्ये या वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. हे बघा, ही जी वाफ आहे ना, ही अशी बोटाने एका वाटीमध्ये अशी काढून घ्यायची. ही अशी आहे ना, ही काढून घ्यायची, म्हणजे ही बोटाने तुम्हाला वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. आता तुम्हाला परत तव्यावरती हे पीठ टाकायचं आहे, जे आपण मिक्स केलं ना ते पीठ टाकायचं आहे आणि त्याच्यावरती ताट ठेवून परत तुम्हाला पाणी टाकायचं आहे. हे पाणी याच्यामध्ये टाकायचं. बघा, हिच्यामध्ये हे जे तयार झालं ना हे पाणी, हे वाफ साखरेची, तर हीच मेहंदी आहे. ही मेहंदी याच्यामध्ये तुम्ही थोडं कुंकू मिक्स करून काढू शकता, नाही तर मग तुम्ही असंच एका अगरबत्तीच्या काडीनं तुम्ही मेहंदी हातावरती काढू शकता. मेहंदी ठेवायची पण गरज नाही, लगेच सुकून जाते आणि रंगते पण. ताबडतोब मेहंदी 5 मिनिटात तुमची मेहंदी तयार होईल. तुम्हाला अर्जंट कुठे जायचं आहे, तुम्ही रात्रीची मेहंदी लावायला विसरली किंवा तुमच्याकडे टाइम नाही आहे मेहंदी हाताला सुकेपर्यंत आणि ती रंगणारपर्यंत, तर तुम्ही अशी पण मेहंदी 5 मिनिटात काढू शकता. अशीच एक मेहंदी आहे, नारळाच्या टकरांपासून बनवली जाते. जे आपले नारळ असतं ना, जे आपण फेकून देतो, त्याच्यापासून पण एक मेहंदी तयार केली जाते. तर ती पण मी तुम्हाला सांगणार की ती कशी बनवायची. ते पण 5 मिनिटात होणार आणि ते पण एक सुंदर अशी रंगणार. कारण मी पण अशी म्हणजे गावाला माझ्या मावशीच्या मुलाचं लग्न होतं तेव्हा मी सगळ्या पूर्ण वराडाला नवरदेव सगट नारळाच्या टकराची मेहंदी काढून दिलेली आणि ती मेहंदी एवढी जबरदस्त रंगली होती की विचारू नका. 5 मिनिटांमध्ये ती मेहंदी रंगली होती. पण थोडी याच्यामध्ये उष्णता असते, कारण नारळाच्या टकराची जी मेहंदी आहे ती एकदम पातळ करून लावायची, म्हणजे जेणेकरून हाताला त्याची इजा होणार नाही किंवा हे उष्णता असते याच्यामध्ये, कोणाला सहन होते कोणाला सहन होत नाही, तर थोडी कमी प्रमाणात लावायची, जास्त घास लावायची नाही.
हे बघा, हे अशी वाफ तयार होते याला. हे वाफ याच्यामध्ये ताटामध्ये काढायची. बोटाने ही वाफ काढून घ्यायची वाटीमध्ये. ही वाटी आहे ना, अशी वाटीमध्ये काढून घ्यायची. मी अशी मेहंदी खूप काढायची, म्हणजे नसली ना मेहंदीचा कोन वगैरे तर आम्ही अशीच मेहंदी काढायचो. हे बघा, याच्यामध्ये हे मेहंदीचं पाणी आहे. आता हे आपल्याला माचीच्या काडीनं म्हणा किंवा तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही काढू शकता. थोडंसं याच्यात कुंकू मिक्स करू शकता, नाही कुंकू मिक्स केलं ना तरी पण तुम्ही असं हे काढू शकता. तर बघा, मी असे टिपके काढते. आम्ही अशीच खूप मेहंदी काढायचो सणाला, 15 ऑगस्टला, 26 जानेवारीला अशाच प्रकारची मेहंदी काढून लावायचो. कारण त्या टायमाला एवढं काही म्हणजे मेहंदीचे कोन होते पण तेवढी परिस्थिती नव्हती, तेवढी आई देत नव्हती. तर मग आम्ही अशी छोटीशी पटकन मेहंदी काढायचो आणि सणवार साजरे करायचो. आता काय, आता तर सगळ्या सुविधा आहेत. आता ही असली मेहंदी कोणी काढत पण नाही. पण ही मेहंदी ताबडतोब रंगण्यासाठी आहे. म्हणजे अर्जंटमध्ये तुम्हाला कुठे जायचं आहे, तुम्ही मेहंदी काढली नाही, तुम्हाला वेळ नाही, तर तुम्ही अशी 5 मिनिटात मेहंदी काढून लावू शकता. तुम्हाला हात पण धुवायची गरज नाही, तसेच ते हात रंगतात तुमचे. बघा, तुम्हाला दिसते का माझ्या हातावर लावलेली मेहंदी? नाही दिसणार, पण ही सुकल्यानंतर हिचा आपोआप कलर चढणार. असं वाटत नाही की हाताला मेहंदी लावली म्हणून. बघा, तुम्हाला दिसते हाताला मेहंदी काढलेली, कारण ही मेहंदी हिरवी नाही आहे ना त्याच्यामुळे. पण कलर चढल्यानंतर तुम्हाला लगेच माहीत पडणार की हातावर मेहंदी काढली म्हणून. आता 15-20 मिनिटं, 1 घंटा, म्हणजे नाही हात धुतला तरी तुम्ही चालेल, अशीच हात ठेवायचा. बघा हातावर मेहंदी, जे साखरेची मेहंदी काढली होती ना ते मेहंदी कसा कलर आला. जे साखर आणि पिठाने काढलेली मेहंदी, 5 टिपके लावले, याच्यापेक्षा पण जास्त. म्हणजे आता काढून मला किती झाले, 1-1.5 तास झाला असेल आणि हे दिवसभर राहिली ना की याला आणखीन चांगला कलर चढणार आहे. तर तुम्हाला अर्जंटमध्ये कुठे जायचं आहे तर ही साखरेची मेहंदी बघा, साखर आणि पिठाची मेहंदी. अशीच मेहंदी नारळाच्या टकऱ्याची सुद्धा आहे, तर ती लगेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्याबद्दल पण एक छोटासा व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बघा, मेहंदी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.